नमस्कार मित्रांनो मित्रांनो घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी खूप मोठी बातमी आहे, खूप महत्त्वाची बातमी रेशन कार्ड धारकांसाठी आहे. तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे, पिवळं आहे, केशरी आहे, पांढरं रेशन कार्ड आहे, कोणतं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांचं रेशन कार्ड आता बंद केलं जाणार आहे. हो, रेशन कार्ड धारकांचं रेशन कार्ड बंद केलं जाणार आहे, ते ते वापरू शकणार नाहीत. मित्रांनो, आपल्या देशामध्ये नव्वद करोड लोक असे आहेत ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे आणि ते त्यांना त्या रेशन कार्डवर मोफत धान्य दिलं जातं. फक्त मोफत धान्यच नाही तर अशा खूप साऱ्या योजना आहेत सरकारच्या ज्यांचा त्यांना रेशन कार्डमुळेच फायदा होतो. पण आता हे रेशन कार्ड बंद केलं जाणार आहे. मित्रांनो, असं काय कारण आहे की रेशन कार्ड बंद केलं जाणार आहे हे जाणून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा ही जी माहिती आहे ती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, रेशन कार्ड बंद करण्याचं कारण आहे ते म्हणजे के वाय सी. जर तुमची के वाय सी तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण नसेल तर एक ऑक्टोबरपासून तुमचं रेशन कार्ड बंद होणार आहे. रेशन कार्ड एक ऑक्टोबरपासून बंद होणार आहे, वापर करता येणार नाही. तीस सप्टेंबरच्या आधीच तुम्हाला तुमची के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. के वाय सी आता के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे म्हणजे काय करायचं आहे बघा. के वाय सी करायची आहे म्हणजे काय करायचं आहे की तुमचा जो रेशन कार्ड, तुमचं रेशनचं जे दुकान असेल, तुमच्या जवळपासचं रेशनचं दुकान असेल, त्या दुकानदारा त्या दुकानदाराकडे जाऊन तुम्हाला ही के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. तर यासाठी काय करायचं आहे बघा, दुकानदाराकडे तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि आधार कार्ड घेऊन गेल्यानंतर तो दुकानदार काय करेल की तुमचं व्हेरिफिकेशन करेल, आधार कार्ड व्हेरिफिकेशन करेल, तुमचं अंगठा वगैरे तो त्याच्यावर हे करून तुमचं सगळं पूर्ण आधार कार्डचं व्हेरिफिकेशन तो करणार आहे आणि अशा पद्धतीने तो के वाय सी पूर्ण करणार आहे. आता ही के वाय सी करायची आहे ती फक्त म्हणजे जे कुटुंब प्रमुख असेल, रेशन कार्ड ज्याच्या नावाने तो त्यांनाच नाही तर ज्यांचं ज्यांचं ते रेशन कार्डमध्ये नाव आहे, ज्यांचं ज्यांचं ते रेशन कार्डमध्ये नाव आहे त्या सगळ्यांनाच तिथे जाऊन के वाय सी पूर्ण करायची आहे. आधार सोबत आधार कार्ड घेऊन घ्यायचं आहे. समजा तुमच्या कुटुंबामध्ये चार जण आहेत तर चारही जणांना तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि चारही जणांचा तो आधार व्हेरिफिकेशन तो दुकानदार करणार आहे. जर तुम्ही समजा एक कुणाला एकाला जर घेऊन गेले नाही तर त्यांचं ते रेशन कार्डमधून नाव काढलं जाईल आणि जर तुम्ही कोणीच तर जाऊन ते समजा के वाय सी केली नाही, आधार व्हेरिफिकेशन केलं नाही तर ते रेशन कार्ड पूर्णपणे बंद होईल, त्याचा वापर एक ऑक्टोबरपासून करता येणार नाही. लवकरात लवकर जर तुम्ही आतापर्यंत के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर त्या रेशनच्या दुकानात जाऊन त्या दुकानदाराकडून के वाय सी पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्हाला इथून पुढे एक ऑक्टोबरपासून रेशन कार्ड वापरता येणार नाही, धान्य मिळणार नाही किंवा कुठल्याही बाकी योजनांचा पण फायदा तुम्हाला मिळणार नाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांना पुढे एक काही प्रॉब्लेम होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.